बुद्ध हा नवा नवा दुःखावर लई नव दवा दवा. अरे मी सांगतो म्हणून नव्हे तर स्वतः तुम्ही अनुभवा. धम्मास ओळखा, कसोटी लावणी पारखा. म्हणून मला सांगायचं आहे, ज्या बुद्धाचा जन्म कुठं आणि कुण्या ठिकाणी झाला माहिती आहे का? बुद्धा सिद्धार्थाचा जन्म कुठे झाला? प्रथमतः लुंबिनी वनात, इसवी सन 500 63, वार शुक्रवार, नेपाळ या ठिकाणी बुद्धा सिद्धार्थाचा जन्म झाला.
पूर्वी
त्यांचा दुसरा जन्म कुठे झाला?
सारनाथ.
म्हणजे ज्ञानप्राप्ती त्यांना झाली. कुठं झाली? अगदी बरोबर.
बुद्धगया.
बुद्ध गया, राज्य बिहार, इसवी सन पूर्व 500 28.
63. 28.
तुमच्या लक्षात आहे का आता? वार बुधवार. चुकलं चुकले, आम्ही पण चुकतो ना, पण धाडस केली पाहिजे, बोललं पाहिजे. आणि त्यांचं महापरिनिर्वाण. महापरिनिर्वाण म्हणजे काय? काय मुलं? हा? काय?
मृत्यू.
हा, शाबास, साधू साधू. मृत्यू. जे महान होऊन गेले आणि असे महान संतांचा मृत्यू म्हणजे काय म्हणलं जातं? महापरिनिर्वाण. कुठं झाला बुद्धांचा महापरिनिर्वाण? कुशी
नगर.
कुशीनारा, उत्तर प्रदेश, इसवी सन पूर्व 483, वार मंगळवार, वैशाखी पौर्णिमेला झाला. बुद्धाने पायी पायी चालून आमच्या भारतामध्ये प्रचार प्रसार 45 वर्ष केला. पण ज्या बुद्धाने धम्म पेरला या देशामध्ये, त्या धम्माचं झाड आलं मोठं, पण त्याला फळ लागलं. पण या धम्माची गोडी आज भारतातले लोक घेतात का भारताच्या बाहेरचे लोक घेतात?
भारताबाहेर.
बरोबर आहे का? भारताला बुद्ध कळाला का?
नाही.
जिथं पिकतं तिथं इकत बरोबर आहे ना?
नाही.
इकतं का? जिथं पिकतं तिथं इकत दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं.
नाही.
आज बुद्ध भारताला नाही, भारताच्या बाहेर कळाला. आमच्या इथं कसं बसावं, कसं वंदन करावं, कसं ऐकावं, त्याचं आचरण काय करावं, बुद्ध म्हणजे काय हे अजून काय माहिती आहे ते काय जणांना नाही माहिती.
माहित
कुणाला विहारात या म्हणलं तर कसं येतात? उगा यायचं म्हणून यायचं, न मग कसं बाकी जमल कसं? <laughs> खरं आहे का? आता तुम्हाला सांगतो, किती बी चांगलं सांगा, काय काय असे बसतात. एखाद्याच्या चेहऱ्याकडे जर बघितलं, चेहऱ्याकडे वाटतं आमच्याकडे राग राग बघा काय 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 लोक असे बसतात, नाही का?
नाही नाही करत. असं आम्हाला दिसतं. म्हणून कारण सगळ्यात एका गावाला भंतेजी आले आणि सर्वाला सांगितलं, विहारात या, विहारात या. कोणी आलं, कोणी नाही. एक महिला म्हणते नवऱ्या, आणि पुरुषापेक्षा महिला जास्त येतात बरं का दादा, पुरुष कमी पण महिला जास्त. एक महिला म्हणते आपल्या नवऱ्याला, कारभारी, विहारात चला, भंतेजी आले प्रवचन ऐकायला. तिचा कारभारी म्हणतो, बाई काय ऐकायची गरज आहे, त्याच्यापेक्षा मी भारी प्रबोधन करतोय की. मग तिनं म्हणते माय, त्यानं म्हणलं भाजी आणली मी, ही कर भाजी, काय ऐकायची गरज आहे. तिनं म्हणते माय नवऱ्याचं तर रोजच आहे, भंतीजी कधी येत नाहीत पण आले, आता मग मला जाऊ वाटतंय भंतीजीचं प्रबोधन ऐकायला. तिनं कशी बशी टाकली चुलीवर भाजी आणि विहारात आली ऐकायला. पण ऐकायला आल्या भंतीजी म्हणतात हात जोडा, त्रिशरण पंचशील घ्या आणि मना पानाची पाता. आपण काय म्हणतो, पानाची पाता वेरमणी शिक्षापदम समाधियामी. त्याचा मराठीतून अर्थ काय झाला? मग बघा, मग हात जोडा, मग त्या महिलेचं लक्ष कुठं होतं? भंतीजी म्हणतात हात जोडा, घ्या त्रिशरण पंचशीलला सुरुवात करा. ती म्हणते माय घरी चुलीवर मटण ठेवलं की बाय कुत्रं खात का मांजर खात म्हणून लागल्या पाडायला. म्हणजे पक्षू प्राण्यावर दया करा, त्यांची हिंसा करायची नाही.
करू नका.
म्हणून मला सांगायचं, माझी भाषा समजूत झाली का नाही हो? नाही तर असं हो काय म्हणणार आणि काय नाही. <laughs> चला मी पुढे घेतो. दुसरं शील आहे अदिन्नठाना वेरमणी शिक्खापदम समाधियामी. त्याचा मराठीतून अर्थ काय झाला? मी चोरी करणार नाही. त्याचा विषय काय घेणार नाही. पण जिथं बुद्ध गडाला, चीन, थायलंड, जपानला सोनं जरी पडलं तर ज्याचं आहे त्याला देऊन टाकतात. एवढा धम्म मोठा आहे. आणि आमच्या इथे एखादी वस्तू पडू द्या जाग्यावर राहते का? राहते का? नाही. म्हणजे आचरण किती करतो ह्याला महत्व आहे. खरं आहे का दादा? म्हणून मला सांगायचंय. चला जय भीम. तिसरं शील घेतो, कामेसु मिच्छाचारा वेरमणी शिक्षापदम समाधियामी. त्याचा मराठीतून अर्थ काय झाला? मी व्यभिचार करणार नाही. आता मला सांगा, आपण बुद्धापुढे मेणबत्ती लावतो, सर्वांना काय घेते मेणबत्ती? उजेड प्रकाश घेते का नाही? अंधारातून दूर करते, अंधार दूर करते. मग आता इथं जरी मेणबत्ती लावली पण आपला दूर अंधार कुठला झाला पाहिजे? कुठला अंधार दूर झाला पाहिजे? अगदी बरोबर, ही डोक्यातला, त्या डोक्यात प्रकाश पडला पाहिजे. इथं 10 जरी मेणबत्त्या लावल्या आणि डोक्यात जर अंधार असेल तर मेणबत्ती लावायला अर्थ आहे का? म्हणजे बुद्ध म्हणतात मला मेणबत्ती लावण्यापेक्षा स्वतःला ज्ञान घ्या, ज्ञानाचा प्रकाश तुमच्या डोक्यात पाडा, माझ्या पुढं नाही. कारण अत दीप भव स्वयं प्रकाशित बना, हे बुद्धांचे प्रिय वाक्य आहे. प्रज्ञा, प्रज्ञा म्हणजे ज्ञान आणि शील. आपण बुद्धापुढे काय लावतो? उदबत्ती लावतो का नाही? सर्वांना काय घेते? सुगंध घेते का दुर्गंध घेते? सुगंध घेते. आज उदबत्तीचं आयुष्य कमी होणार आहे आणि आपलं सुद्धा आयुष्य कमी होणार आहे का वाढणार आहे? कमी होणार आहे. मग उदबत्तीसारखं आपलं आयुष्य कमी होणार आहे. उदबत्ती सगळ्याला चांगलं घेऊन जाते काय वाईट घेऊन जाते? चांगलं घेऊन जाते. मग आपण सुद्धा आपण चांगलं घेतो का वाईट घेतो? आता वाईट म्हणजे काय? वाईट वागणं, वाईट बोलणं. पण शेवटी काय गेल्यानंतर त्याच्यात चांगलं येते का वाईट? वाईटच म्हणलं जातं, म्हणतात का? पण ना, गेल्यानंतर चांगलं किंवा वाईट एवढंच निघतं. मग आपल्याला उदबत्तीसारखं जीवन जगायचंय. माणूस एक दिवस संपणार आहे, चांगलं करून काहीतरी मरावं, चांगलं करा. हे कुणाचं वाक्य आहे? बुद्धांचं. मग बघा, काय सगळ्यात मोठी संपत्ती, शील मोठं का धन मोठं? शील मोठं. तुम्हाला पैसा, प्रॉपर्टी, धन कोण विचारतं का? नाही. आता उदबत्ती सारखं मार्ग बघा, उदबत्ती फक्त जिकडं वारा आहे तिकडंच वळते, पण आपला सुगंध एका दिशेने वळणार आहे का? आपण जर चांगलं घडलो तर आपला सुगंध चारी चौकडून दरवळ.